आरती सरस्वती माते शारदे वंदन तुझ करीते. आरती सरस्वती माते शारदे वंदन तुझ करीते. अंतर्बाह्य उजळून टाकीसी तेजाची खाणी शारदे तेजाची खाणी. आशीर्वचतव आम्हाला भता, आशीर्वचतव आम्हाला भता, सुंदर हो वाणी शारदे सुंदर हो वाणी. आरती सरस्वती माते शारदे वंदन तुझ करीते. कृपा प्रसादे कविवर गाती सुंदर कवनासी. कृपा प्रसादे कविवर गाती सुंदर कवनासी शारदे नवीन कवनासी. प्रज्ञा आणिक मेधायांसह, प्रज्ञा आणिक मेधायांसह प्रतिभा तू देसी शारदे प्रतिभा तू देसी. आरती सरस्वती माते शारदे वंदन तुझ करीते. रे म प नि सा नि सा नि सा रे सा नि ध प म प रे म प नि ध प म ग रे नि ध प म ग रे सा नि ध प म ग रे सा नि सा. वागीश्वरी तू बुद्धिप्रदायिनी, अधिष्ठावी जिव्हा शारदे, अधिष्ठावी जिव्हा. समर्थ करिगे धारण करण्या, समर्थ करिगे धारण करण्या, ज्ञानाचा ठेवा शारदे, ज्ञानाचा ठेवा. आरती सरस्वती माते शारदे, वंदन तुझ करीते. लेक म्हणे गे माय शारदे, वंदन हे मानी. लेक म्हणे गे माय शारदे, वंदन हे मानी, शारदे वंदन हे मानी. अससे नित्य तू हृदयांतरी गे, अससे नित्य तू हृदयांतरी गे, नेत्री अंध्यानी शारदे, नेत्री अंध्यानी. आरती सरस्वती माते शारदे, वंदन तुझ करीते. आरती सरस्वती माते शारदे, वंदन तुझ करीते. शारदे वंदन तुझ करीते, शारदे वंदन तुझ करीते, शारदे वंदन तुझ करीते, शारदे वंदन तुझ करीते.
जय जय रघुवीर समर्थ. गणेश शारदा चैव सद्गुरु सज्जनस्तथा आराध्यन दैवतम गुह्यम सर्वं मे रघुनंदन. सद्गुरुनाथ महाराज की जय. सर्वांना सप्रेम नमस्कार. इतकं चांगलं पंचामृताचं पंचपक्वान्नाचं भोजन झाल्यानंतर काही बोलणं म्हणजे नाथांची एक ओवी आहे की ये ज्ञानेश्वरीचे पाठी ओवी करील जो मराठी तेणे सोनियाचे ताटी नरोटी ठेविली. म्हणून मी काही बोलत नाही. समर्थांचं एक छान सरस्वती मातेबद्दलचं वचन आहे दासबोधामध्ये. तीही वाचा अंतरी आले, तीन वाचा परापश्यंती मध्यमा, तीही वाचा अंतरी आले ते वैखरिया प्रगट केले, म्हणून कर्तृत्व जितुके झाले चितुके शारदा गुणे. जेवढं म्हणून कर्मेंद्रियांकडून किंवा ज्ञानेंद्रियांकडून काही वर्तन घडतं त्याला कारणीभूत फक्त जी शक्ती असते तिला समर्थ म्हणतात ती सरस्वती आहे. ती फक्त वाणीनेच प्रकट होते असं नाही, हाताने प्रकट होते, डोळ्यांनी प्रकट होते, कर्मेंद्रिय किंवा ज्ञानेंद्रिय. मला असं वाटलं की आपल्याला जर कोणी कार्यक्रमात असं म्हटलं की तुम्ही छान दिसत होता तर आज, असं क्वचित म्हणतात लोक, हां, पण जर कोणी म्हटलं तर आपण खोलीवर गेल्यावर आरशात पाहतो. तर सरस्वतीला असं वाटलं की मी कशी छान दिसते याकरता तिनं आरशात पाहण्याकरता धनश्रीताईंचा हा कवित्वाचा गुण वापरला. बोलण्याचा गुण तर आपण सगळे जाणत होतोच, बोलण्याचा गुण आपण सगळे जाणत होतोच. म्हणजे मी हा जाणत नव्हतो की त्यांना इतकं चांगलं लिहिणं, त्यात सुद्धा गद्य सोपं आहे, पद्याला खूपच जगदंबेची कृपा लागते, खूपच. म्हणून समर्थांनी तीन प्रकारची काव्य सांगितली आहेत, धीट, पाठ आणि प्रासादिक. धीट म्हणजे अगदी सोप्या भाषेत आगाऊपणानं केलेलं. दुसरं पाठ म्हणजे खूप ऐकून ऐकून तशा प्रकारचं सुचायला लागतं. आणि प्रासादिक म्हणजे आत्ता आपण ऐकलेली आरती. किती छान सरस्वतीचा हा प्रसाद. गेले दोन वर्ष आपण इथे येतोय, विश्ववंदनाच्या माध्यमातनं आपण चांगल्या चांगल्या लोकांशी जुळले जातो. नारायणी धाममध्ये म्हणजे महालक्ष्मीच्या या नारा धाममध्ये मी म्हटलं सरस्वती येत होती, पण आत्ता मला कुमार संभवन ऐक ऐकताना असं वाटलं की तिघी आल्या. नारायणी आहे, सरस्वती बोलत होती आणि ती पार्वतीबद्दल बोलत होती. यापेक्षा देवी भागवताला जगदंबेचा मोठा आशीर्वाद नाही असं मला वाटतं. मी त्यांच्या वक्तृत्वाला वंदन करतो, प्रतिभेलाही वंदन करतो आणि इथेच विरमतो. जय जय रघुवीर समर्थ. ग्रेट.
एक अजून एक छोटीशी भेट आम्हाला द्यायची आहे मकरंद बुवांना आजचं औचित्य साधत, आणि ती सुद्धा धनश्रीताईंच्या हस्ते तुम्हाला आम्हाला द्यायची आहे.
शारदे वंदन तुझ करते.